बच्चू कडू आणि शरद पवार यांची भेट झाली आहे. यावरून चर्चा रंगली की बच्चू कडू हे महाविकास आघाडीमध्ये जाणार आहे का? यावर बच्चू कडू यांनी आपली प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी म्हटलं आहे की मदतीची जाणीव म्हणून शरद पवार यांना आम्ही फोन केला होता आणि घरी येण्याचं निमंत्रण दिलं होतं. आम्ही सध्या एकनाथ शिंदे यांच्यासोबतच आहोत. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री आहेत तोपर्यंत त्यांच्यासोबत आहोत. शिंदे मुख्यमंत्री नसेल तर आम्ही वेगळा निर्णय घेण्याबद्दल नक्कीच विचार करू. जिकडे आमचा राजकीय फायदा असेल तिकडे आम्ही जाण्याचा विचार करू. जसं प्रत्येकजण आपलं भलंच पाहत असतं, आम्ही देखील तसा विचार करू, असं बच्चू कडू यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं आहे.
आणि त्यांच्या भावनेलाही आम्ही खरं तर आदर करतो, त्यांना त्यांचा आभार मानतो.
चर्चा आहे की कुठेतरी दबाव वाढवण्याचा प्रयत्न या सर्वांच्या माध्यमातून होत आहेत, भेटीगाठी वाढलेल्या आहेत, लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत.
आता एकूण चालले आणि ते चहा प्याले तर दबावाचं काय? चहा प्याले कोणी घरी आमच्या इथं येत असेल आणि त्याचा दबावाचा काय प्रश्न आला? म्हणजे तुम्हाला सगळं चालतं आहे ना, आम्हाला चहा प्याले आमच्या घरी पवारसाहेब आले तर त्याचाही तुम्ही दबाव म्हणत असाल तर हे चुकीचं आहे. म्हणजे मला वाटतं असा बेअर्थ काढून काही अर्थ नाही आहे. त्या योगायोगानं या रोडनं गेले नसते तर विषय आला नसता. घरासमोरूनच जात आहे तर आपण एक एवढे मोठे नेते आहे आणि त्यांना आपण आदर सत्कार केला पाहिजे आणि त्यांच्या मदतीची जाणीव म्हणून आपण त्यांना तसं आमंत्रित केलं, त्यांनी होकार दिला, हा त्यांचा मोठेपणा आहे.